नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आत्ता 10:15 झाले सकाळचे आणि घरातले माझे सर्व कामं झाले, झाडू पोछा वगैरे, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे आणि टॉयलेट बाथरूम पण माझं साफ करायचं बाकी होतं, ते पण मी साफ करून घेतलेलं आहे आणि मी आंघोळीच्या पहिलेच ते टॉयलेट बाथरूम वगैरे साफ करून घेते. तर आज 10:15पर्यंत माझे कामं आपटून घेतलेले आणि स्वयंपाकची पण मी तयारी करून घेतलेली आहे. तर आज बुधवारचा बाजार आहे, मला बाजारात जायचं आहे. तर कणिक पण मळून ठेवली मी, हे बघा कणिक मळून ठेवली, कणिक मळून ठेवलेली आणि इकडे ना पनीर बनायचं आहे, पनीर बनवायचं आहे मला. तर मग मी पनीरची पण पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, पनीरसुद्धा कापून ठेवलेलं आहे मी आणि इथं मसाला करून ठेवलेला आहे. आपला आला मसाला कसा राहतो, कांदे भाजून घेतलेले आहे मी, म्हणजे नॉर्मल भाजलेले, जसा कच्चापणा जायला पाहिजे म्हणून. तर कांदे तसे भाजून घेतले, त्याच्यातच टमाटे व लसूण अद्रक वगैरे सर्व, हिरवी मिरची 2 हिरव्या मिरच्या टाकून खोबरं टाकून मी तो मसाला करून घेतलेला आहे. तर तो मसाला बघा झालेला आहे माझा मसाला. आणि मी म्हणजे माझी आहे ना पातेलीसुद्धा गरम झालेली आहे. तर पहिले मी ना आता तेल टाकून पहिले काजू गरम करून घेते आणि काजू पनीर जर केली ना तर मटर पनीर करते मी सहसा करून. काजू पनीर जर काजू इथे तर काजू पनीर जर केले ना तर काय पोरं आहे ना पनीर पनीर खाऊन घेता आणि काजू खात नाही. माझे पोरं असे काजू त्यांना बिलकुल आवडत नाही. तर टाकावेच लागता मला, मग आम्ही खाऊन घेतो काजू काढून. तर आता मी काजू पनीरच करणार आहे, मटर नाही आहे. तर म्हटलं आता मग मी काजू पनीर करून घेणार, तर काजू आम्ही खाऊन घेणार, पनीर पनीर पोरं खाऊन घेणार. तर चला आता मी भाजीची तयारी करते. हे बघा, आणि भाजी कशी बनवते ते तुम्हाला दाखवलेलीच आहे, पण मी आत्ता कशी फोडणी देते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर मी ना पातेलीमध्ये काजू टाकून देते, तुम्हाला जेवढे लागतात तेवढेच टाका, बस होतील मला पण. आणि मी अख्खेच टाकते कारण की ना पोरं खात नाही, तर ते अख्खे मग काढायला बरं होतं. तेवढे मागा मोलचे काजू आपण टाकतो आणि मग ते फेकले जातात. माझे पोरं आहे ना लक्ष जर राहिलं नाही ना तर ते फेकूनच देतात. तर माझं लक्ष राहिलं तर मी काढून घेते, पण त्यांनी जर भाजी घेतली तर मग ते पोरं काढत नाही, त्याच्यामुळे मी अख्खेच राहू देते आता. आणि पनीर मी आहे ना हे नाही करत, फ्राय करत नाही आहे पनीर. पनीर मी असंच टाकणार आहे, जास्त लालसर बी नाही होऊ द्यायचे, नॉर्मल होऊ द्यायचे. म्हणजे ते काय होतं माहिती आहे का, कडक होऊन जाता जास्त ते आणि भाजीमध्ये व्यवस्थित लागत नाही. मग असे थोडासा नॉर्मल कलर आला की आपण त्यांना काढून घेऊ, जास्त लाल होऊ द्यायचे नाही. हे बघा, तर मी आता काढून घेते त्यांना, झालेले ते. काढून घेते. मसाला टाकून घेतला मी.
आणि ना तो मसाला उडतो ना, त्याच्यामुळे ना मी काय करते, झाकण ठेवते, सॉरी, त्याच्यावरती, कारण की आपला मसाला पण व्यवस्थित भाजला जाईल. आणि झाकण ठेवून आणि इकडं तिकडं पण उडणार नाही. आणि इकडे मी ना गरम पाणी ठेवलेलं आहे, हे बघा, आपल्याला भाजीला गरम पाणी लागणार आहे, तर गरम पाणी ठेवलं आहे. आणि मग आमची भाजी आहे ना घट्ट राहते, पनीरची भाजी चपातीसोबत खायला, तर त्याच्यामुळे मी पाणी थोडंच ठेवलेलं आहे. आणि इकडे आपला मसाला धुवून मग मी ते पाणी टाकणार आहे. मी नाही आता एकी साईडला आहे ना चपात्या करून घेते, तर आपला मसाला पण होतो एका साईडला, कारण की मला पण घाई आहे, मला पण बाजारात जायचं आहे. तर आता 10:30 झालेले आहे आणि 11:30पर्यंत मला बाजारात जायचं आहे, तोपर्यंत म्हटलं चपात्या करून घेते. आणि कृष्णा 11:30 वाजता येतो, तर ते पोर, मी जर बाजारात गेली तर पोरं जेवण करू शकता, हे पण जे 12 वाजता येऊन जाता. आणि बाजारात आहे ना 1-1.5 घंटा सहजच आपला चालला जातो बाजार करता करता. तर म्हटलं मी आता पहिले स्वयंपाक करून घेते. आणि उद्यापासून आहे ना गुडियाची पण स्कूल तर स्टार्ट होणार आहे, पासनं लवकरच उठावं लागणार आहे. आता सध्या उशिरा उठतो आम्ही. तर त्या चपात्या पण झाल्या आणि चपात्या मी आहे ना डब्यात ठेवल्या आज, कारण की आहे ना उशीर होऊन जाईल म्हटलं, तर मग मी डब्यात ठेवून दिल्या, गरम राहतील तर. आणि आपला मसाला पण होत आलेला आहे, मी खोलते आता. आणि तेव्हाच आहे ना मी मसाला खोललेलाच नाही, कमी गॅस केलेला आहे. चपात्या झाल्या माझ्या, हे बघा, मी म्हणजे झाकणच खोललेलं नाही आहे मला म्हटलं. तर मग मसाला आपला बघा किती छान झालेला आहे, उडतंय बरं का ताई ते. आणि मी आता आहे ना त्याच्यात मसाले टाकून देते. आणि मसाले आपले हेच गरम मसाला, धनिया पावडर, हळद, तिखट आणि मी शाही पनीर मसाला घेतलाय. हा बघा, दाखव गं. हा बघा शाही पनीर मसाला घेतलाय. आणि मी अख्खं पॉकेट टाकते, गरम मसाला थोडासा टाकायचा आणि हे पॉकेट टाकायचं, खूप छान भाजी लागते. मी एका भाजीला म्हणजे पावशेरभर पनीरला मी अख्खा म्हणजे अख्खा मसाला टाकून देते. हा पूर्ण मसाला मी याच्यात टाकून देते, तिखट होत नाही. आणि आपला गरम मसाला राहतो तो कमी टाकायचा, तिखट कमी टाकायचं, पण हा मसाला पूर्ण टाकायचा. हा मसाला तिखट राहत नाही, खूप छान असा क्रीम हे लागतो. तर आपला मसाला झालेला आहे. मी ना आता हे टाकून देते, पहिले आपले काजू टाकते मसाल्यामध्ये आणि मग पण हे बघ काजू टाकते, एक मिनिट. आणि आपण गरम पाणी केलेलं आहे ना ते टाकते मी, जास्त पण नाही टाकायचं आहे मला.
नमक राहिलंय आपलं टाकायचं. आणि गरम पाणी केलेलं होतं ना, उकळी लगेच येऊन जाईल. थोडं थंड झालं ते, गरम केलेलं होतं मी. हे बघ. तर नमक काढून देते चल. आणि माझी गुड्या राणी ना इथं भांडे घासते, थोडेसे भांडे पडलेले आहे. ती म्हणे मम्मी तुला बाजारात जायला उशीर होऊन जाईल, तर मग मी भांडे घासून देते म्हणे. तर माझी राणी भांडे घासते. नमक टाकते मी भाजीमध्ये. आणि बघा गॅस लगेच भाजी ही मसाला काय म्हणते ग?
हा नळ माठाचा गळतोय.
हा? तर नमक टाकलं गेले. आणि उकळी छान आलेली आहे, उकळ आलेला आहे ना. मग मी आता म्हणजे उकळ म्हणजे आपला असा गदक फुटला गेलेला आहे, तर मी पनीर टाकते त्याच्यात. आणि कच्चंच घेतलंय मी, पनीर तळून घेतलेलं नाही आहे, कच्चं खायचं पनीर. तर असं आपल्याकडनं तर काही खाल्लं जात नाही, तर मग भाजीमध्ये खातो आम्ही.
माझ्याकडनं खाल्लं जातं कच्चं पनीर.
तळून आता एक खाल्लं मी, आता कच्चं.
हा.
व्हिडिओ चालले ना, बस बस काय करायचं, पनीर टाकलं गेलं. आपण थोडं शिजू देऊ त्याला. आता मस्त तेल येईपर्यंत, म्हणजे कमीच तेल टाकायचं. पनीरचा ना मी एवढा तुकडा काढून ठेवलेला आहे, तर मला हे पनीर ना किसून आवडतं पनीर याच्यात भाजीमध्ये. तर आपलं सर्व झालं का गॅस बंद करायचा राहिला का तेव्हा आपण पनीर किसून टाकायचं. तर माझं आता सर्व झालेलं आहे, फक्त थोडं मी झाकण ठेवून बारीक गॅस करून मी नाही ना पनीरची भाजी झाकून दिली. आणि मी गॅस वाटा लगेच क्लीन करून टाकते, नाही तर हे ना पूर्ण असं किचड किचड होऊन जातं ना, मला बिलकुल आवडत नाही. भाजीला आपला मस्त ग्रेव्ही झालेली आपली. कोथिंबीर टाकून देते मी आता मस्त.
गुडिया राणीला पूर्ण भांडे घासून टाकते बिचारी. होते तोपर्यंत आहे ना मी ना खिचडीचा नाश्ता करून घेते आणि गोळ्या राहता माझ्या सकाळच्या, त्या गोळ्या घेते आणि मग बाजारात जाते. तर आपली भाजी आहे ना मी कमी गॅस करून दिलेला आहे, तर शिजते. तर नाश्ता करून घेते. नाश्ता म्हणजे आपला खिचडी, बाशी खिचडी ती खाते. हे येत नाही तोपर्यंत, नाही तर ते मला खिचडी खाऊ देत नाही. आणि आता 11:15 झालेले, घरातले माझे सर्व कामं झालेले. फक्त आता बाजारात जाईन. पोरं आता जेवण करून घेतील. आणि ना मी कांदा लिंबू वगैरे सर्व कापून ठेवलेले आहे, पापडंसुद्धा भाजून ठेवलेले आहे. मी तुम्हाला दाखवते, मला दाखवायची आठवण राहील. आणि मुलं येतील ना तर मी त्यांना लिंबू चिरू देत नाही. ए बंद करू का ताई चिमणी आता? लिंबू चिरू देत नाही. आणि माझ्या कृष्णाला आहे ना पनीरच्या भाजीमध्ये लिंबू आवडतो, तर मग मी ना इथं कापून ठेवलेलं आहे. हे बघा, मुलांना म्हणजे लगेच जेवता येईल. कांदा लिंबू कापून ठेवला आहे आणि इथं आहे ना पापड भाजून ठेवलेले आणि इथं चपात्या मी असं ठेवून देते म्हणजे. आणि खाली आहे ना आपलं तेल उरलेलं होतं तळणाचं, तर तेल आहे आणि भाजी आपली होते, गॅस चालू आहे. तर चला मी पण आता जेवण करते, नाश्ता करते, गोळ्या घेते. तर हे बघा किती छान मस्त भाजी झाली आपली. आणि मी एक्स्ट्राच बनवते पनीरची भाजी वगैरे जर राहिली ना तर मुलं आहे ना संध्याकाळी पण खाता माझी, तर मग मी ग्रेव्ही एक्स्ट्रा. आई गं काय गरम उडतंय घरी. हे बघा गॅस बंद करते मी. हे बघ आणि किती छान भाजी झाली आपली हॉटेलसारखी. कलर तर इतका छान आला खूपच, म्हणजे हॉटेलसारखाच. मग मी आता आहे ना पनीर किसून घेते. असं पनीर किसून घ्यायचं आणि भाजीला पण घट्टपणा येतो आणि खायला पण असं खूप छान येते तोंडात. मी हिला ना अशी नॉर्मल हलवते आणि गॅस बंद केलेला आहे मी. तर चला आता मुलं जेवण करतील आल्यावर. गुडिया राणी आता बसून जाईल जेवायला. जेवण करते ना, तर जेवण करून घेतो. मला गोळ्या घ्यायच्या आहे. तर मला कुठे बी जायचं आधी मला पहिले गोळ्या घ्याव्या लागतात, नाही तर मग उशीर होऊन जातो, मग गोळ्यांना वेळ होऊन जातो. तर गोळ्या घेते मी पहिले.
ह्याच्यातली ही एक घ्यायची. म्हणजे सकाळी तीन गोळ्या राहतात, दुपारी दोन गोळ्या राहतात आणि परत संध्याकाळी तीन गोळ्या. तर चला आता गोळ्या घेते आणि मग बोलते. तर बाहेरून आलो होतो आम्ही आणि तिथंच मला उशीर होऊन गेला होता. मला तरी बी त्यांच्या घरी 8 वाजून गेले. ते बाहेर बसलो होतो आम्ही, सर्व बाया जमून गेल्या गप्पा मारत मारत. आणि आज काही मला स्वयंपाक करायचा नव्हती, पनीरची भाजी बनवली होती. तर पोरांना ती पनीरची भाजी आवडते आणि आम्ही शेंगा उकडलेल्या होत्या, त्या शेंगा खाऊन घेतल्या. आणि मग मी 5-6 चपात्या टाकून ठेवल्या होत्या, तर 6 चपात्या पडलेल्या. तर ते 6 चपात्यांवरती आमचं होऊन जाईल, कृष्णाच्या 2 गुड्याच्या काही त्यांच्या. मला तर एवढी भूक नाही, मी फक्त अर्धी चपाती ह्यावेळेस, मी काही एवढं जेवण करत नाही, अर्धी चपाती नाही तर 3 चतकोर चपाती वगैरे, एक चपातीच्या वरती मी खातच नाही आणि हे पण खात नाही 1.5 चपातीच्या वरती. तर मग 5-6 चपात्या पडलेल्या आहे, त्या चपात्या मग कशाला वाया घालायच्या. तर मग आता भाजी गरम करून दिली, गुड्याचं जेवण होतोय आणि तो कटिंग करायला गेलेला आहे. तर आता 9:15 वाजून गेलेले, तो पण शेंगा खाऊन गेलेला आहे. तिथून आला का मग तो जेवण करून घेईल आणि यांचं पण जेवण बाकी आहे. आणि आम्ही खानदेशी व्हिडिओ बनवत होतो, दुपारी मन होत नाही त्याच्यामुळे यांना म्हटलं आता बनवून घेऊ खानदेशी व्हिडिओ, टाईम आहे आपल्याजवळ, स्वयंपाक बी नाही करायचा आहे बॉस. आणि माझा खानदेशी व्हिडिओ कोण बघतं का नक्की सांगा, कोण पाहतं तर, आणि मला पण कळेल माझे व्हिडिओ कोण कोण पाहतं असं बुवा. तर आता शेंगा खाल्ल्या गेल्या, आता कृष्णाचीच वाट बघतोय आम्ही आणि असंच बसत होतो, हसत होतो आम्ही, गप्पा मारत होतो तिघीजणी इथं. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.